तीस वर्षापासून एकाच गणेश मूर्तीने होतोय उत्सव साजरा. सार्वजनिक गणेशोत्सव म्हटलं की आकर्षक रोषणाई, भव्य दिव्य गणेश मूर्ती आणि देखावे अशी संकल्पना आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. परंतु महाड शहरातील शंभर वर्षाहून अधिक काळापासून गणेशोत्सव परंपरा जपणाऱ्या जिजामाता भाजी मंडई गणेशोत्सव मंडळामार्फत या विषयाला छेद देत आजही परंपरागत भावभक्तिमय वातावरणात अत्यंत साध्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला जातोय. विशेष म्हणजे तीस वर्षाहून अधिक काळापासून पंचधातू मिश्रित एकच गणेश मूर्ती या उत्सवासाठी वापरली जाते आणि आजही ती मूर्ती या उत्सवाची शोभा वाढवतीये. दोन हजार एकवीसच्या महाप्रलयात सर्व वाहून गेले असतानाही या मूर्तीने आपले प्रवेशद्वार न सोडल्यामुळे या मूर्तीचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असल्याची श्रद्धा मंडळाच्या सर्व सदस्यांची आहे. नगर परिषदेमार्फत भाजी मंडईची जुनी इमारत धोकादायक झाल्यामुळे पाच वर्षापूर्वी जमीनदोस्त करण्यात आली होती. तेव्हापासून विना तक्रार या सर्व गाळेधारकांनी प्रशासनाला सहकार्य केले आणि तेव्हापासून ते नगर परिषदेने बाहेरील रस्त्यावर दिलेल्या तात्पुरत्या जागेत व्यवसाय करीत असून गणेशोत्सव देखील पाच वर्षापासून बाहेरच साजरा करतायत. यंदा मात्र त्यांनी या बाप्पाचरणी आपली व्यथा मांडली आणि लवकरात लवकर ही नूतन इमारत पूर्ण होऊन या बाप्पाला आम्हाला आमच्या हक्काच्या वास्तूमध्ये वसवू दे अशी भावना या निमित्ताने व्यक्त केली आहे. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
भाजी मार्केट गणेश उत्सव मंडळ हे आमच्या माहितीनुसार एकशे पंचवीस वर्षाच्या पुढील मंडळ आहे. महाडमधलं पहिलं सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ म्हणून जिजामाता भाजी मार्केट हे मंडळ स्थापन झालं. नवीन उपक्रम, नवीन गोष्टी राबवण्याचं हे पहिलं जुना भाजी मार्केट म्हणजे मिरगलांचं हॉटेल आहे, त्याच्या तिथे हे जुनं भाजी मार्केट होतं. त्यावेळेला नऊ गाळे होते आणि त्या नऊ गाळ्यांपासून सुरुवात झाली की आमचा हा व्याप इतका वाढत गेला की आज आम्ही लोकांच्या सेवेसाठी या ठिकाणी प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर हे मार्केट या पाठीमागच्या बाजूला विस्थापित झालं, मोठ्या प्रमाणात मार्केट होतं आणि हा जो गणेश उत्सव मंडळाचा का हे आहे तो जसा एकशे पंचवीस वर्ष मी म्हटलो की त्यापेक्षा जास्त असेल. जुनी जाणती म्हणजे आमची ही आता तिसरी पिढी म्हणायला काय हरकत नाही की ह्या मंडळामध्ये ही आता ही तिसरी पिढी कार्यरत आहे. काही काळानुसार हे मंडईचं पाठीमागचं मार्केट कॉलॅप्स झालं आणि त्याच्यानंतर आम्हाला नवीन या ठिकाणी पत्रा शेडमध्ये दिलं. पण तरी सुद्धा हा आमचा जिजामाता भाजी मार्केटचे सगळे सदस्य हे आजपर्यंत आपल्या परीने कोणत्याही प्रकार प्रकारची वर्गणी न मागता स्वतःच्या स्वेच्छेने हे मंडळ आतापर्यंत गणेश उत्सव मंडळ साजरं करते. म्हणजे आमच्या माहितीत आमच्यानुसार आम्ही पन्नास वर्ष हे आता चालू ठेवले. आता बरेच जण ती ही तिसरी पिढी आले, त्याच्यामुळं ह्या मंडळीची व्याप्ती आता हळूहळू वाढत चालली आणि पुढे नक्की ह्याला चांगले परत एकदा दिवस येतील.
दुसरी गोष्ट की आपण म्हटल्याप्रमाणे ही जी पाठीमागा जी गणेशोत्सवाची गणेशाची मूर्ती आहे ही पंचधातूची मूर्ती आहे. ही पंचधातूची मूर्ती गेले चाळीस वर्षापेक्षा जास्त काळ त्याला लोटला आहे. मूर्ती जशीच्या तशी आहे. पुराच्या पाण्यामध्ये पण तुम्ही बघितलं की ह्या मूर्तीचा एक इतिहास झाला की ती मूर्ती तिथून बाहेर येऊन फक्त प्रवेशद्वारावर येऊन थांबली. म्हणजे हे ह्या गणेशाचं एवढं आमच्या सगळ्या भाजी मार्केटच्या सदस्यांवर एवढं प्रेम आणि एवढी कृपादृष्टी आहे की या ह्यानी आम्ही आतापर्यंत व्यवस्थित चाललेलो आहे. याच्या पुढे आम्हाला त्यांची सतत आशीर्वाद राहतील आणि ही व्याप्ती अशीच वाढत राहील. आणि यासोबत सांगताना नक्कीच आनंद होईल की गणेशाच्या कृपेने सर्वांच्या मनातली एक इच्छा आहे की लवकरात लवकर आम्हाला नवीन भाजी मार्केट या ठिकाणी मिळावं. आणि गणरायाला विनंती करतो, साकडं घालतो की सर्व अधिकाऱ्यांना किंवा सर्व प्रशासनाला या गोष्टीची परिकल्पना येऊन त्यांनी लवकरात लवकर सदस्यांच्या मनातली आणि आमच्या बाप्पाला एका नवीन जागेत परत आम्हाला रुजू करायचं आहे आमच्या भाजी मार्केटच्या हक्काच्या जागेमध्ये. आणि ते नक्कीच गणपती बाप्पा आम्हाला नक्कीच त्या ठिकाणी आम्हाला नेऊन ठेवतील आणि स्वतः आमच्या बरोबर राहतील. बोला गणपती बाप्पा की.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.